महावितरण कंपनीची दोनशे वीस केव्हीची वीज हारेवाडीकडून बाभळेश्वरकडे शंभर फूट उंचीचे टावर उभे करून नेण्याचे काम चालू असतानाच मंगळवार दिनांक तीस जुलै रोजी दुपारी या लाईनवरील तीन महाकाय टावर निकृष्ट कामामुळे तारासह लोहसर पवळवाडी शिवारात कोसळले. सुदैवाने शेतात काम करीत असलेल्या महिला आणि शेतकरी या अपघातातून बचावले आहेत. मात्र या कोसळलेल्या टावर आणि तारांमुळे या भागातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. महावितरणची वीज आष्टी तालुक्यातील हारेवाडीतून बारव येथून बाभळेश्वर सबस्टेशनला नेण्यासाठी मोठमोठे टावर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उभे करण्याचे काम या भागात चालू आहे. बेचाळीस किलोमीटर अंतराच्या या लाईनसाठी शंभर फूट उंचीचे टावर पाथर्डी तालुक्यातील लोहसर, पवळवाडी, वैजूबाभळगाव, धारवाडी या भागातील शेतकऱ्यांच्या शेतात उभे करण्यात आले आहे. एकशे एक्केचाळीस टावरपैकी बत्तीस टावरचे काम या भागात पूर्ण करण्यात आले आहे. महावितरण कंपनीने हे काम मुंबई येथील एका कंपनीकडे दिलेले आहे. या टावरचे काम अतिशय निकृष्टपणे करण्यात येत असल्याच्या तक्रारीही अनेक वेळा या भागातील शेतकऱ्यांकडून करण्यात आल्या होत्या. काल दुपारी वादळ वारे नसताना लोहसर पवळवाडी शिवारात उभे केलेले हे महाकाय तीन टावर अचानकपणे कोसळले. या भागात शेतात काम करणारे शेतकरी, महिला या अपघातातून सुदैवाने बचावल्या. लक्ष्मण आनंदराव पालवे यांचा बैल तारा अंगावर पडल्याने गंभीर जखमी झाला, तर राजू लक्ष्मण गीते यांच्या संत्र्याच्या झाडाचे आणि आंब्याच्या झाडाचे मोठे नुकसान झाले. या भागातील विकास डोंगरे, नवनाथ सोपान गीते, मारुती निवृत्ती गीते, मिठू तात्याबा गीते यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या तूर, कपाशी आणि बाजरीच्या पिकांचे या मोठमोठ्या तारा शेतात पडल्याने नुकसान झाले आहे. या टावरच्या निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे. बुधवारी महावितरणचे अधिकारी आणि ठेकेदाराचे कर्मचारी यांनी संयुक्तपणे पडलेल्या या टॉवरची पाहणी केली. यावेळी करंजी आउटपोस्टचे पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते. सर्व टॉवर उभारणीचे काम पूर्ण होण्याअगोदरच काही टॉवर जमिनीवर आडवे झाल्याने शेतकऱ्यांमधून देखील आता भीती व्यक्त केली जात असून सुदैवाने दोनशे वीस केव्हीची लाईन या टॉवरद्वारे अद्याप सुरू केलेली नाही. महाकाय टावर आणि त्यावरील तारा तेहतीस केव्हीच्या खांबावर आणि तारांवर पडल्यामुळे पवळवाडी लोहसर गावचा वीज पुरवठा देखील दोन दिवसांपासून खंडित झाला आहे. या भागात वीज वाहून नेण्यासाठी मोठमोठे टावर उभे केले आहेत. या टावरला तीन बाजूंनी ताण दिलेला असतो. तो ताण कट करून चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे हे टावर कोसळले असल्याची माहिती सहाय्यक अभियंता दीपक सिंग यांनी पाहणी दरम्यान दिली. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.